नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अखेर आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा मित्रांनो, आज किंवा उद्याला तुमच्या खात्यामध्ये आता थेट चार हजार रुपये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता हे कोणत्या लाभार्थ्यांना चार हजार रुपये जमा केले जाणार आहे व कोणत्या लाभार्थ्यांना दोन हजार रुपये जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. तर मित्रांनो बघा आता मित्रांनो आता सव्वीस सव्वीस मार्च रोजी आता नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला होता. त्या जी आरमध्ये सांगितले होते की मित्रांनो आता लवकर तुम्हाला आता मागील दोन हप्त्याचे म्हणजेच की दोन हप्ते तुम्हाला आता चार हजार रुपये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, आता तुमच्या अखेर आता प्रतीक्षा संपली आहे, कारण की आता बऱ्याच शेतकऱ्यांना मागच्या महिन्यामध्ये हे हप्ता मिळाला नव्हता, म्हणजेच की दोन हजार रुपये मिळाले नव्हते. तर त्या शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागचा हप्ताही मिळाला नव्हता म्हणजे की सहावा हप्ता मिळाला नव्हता, तर त्या शेतकऱ्या त्या शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो त्या शेतकऱ्यांना आता दोन्ही हप्ते एकत्र चार हजार रुपये जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळाला होता त्या शेतकऱ्यांसाठी आता हे म्हणजे की आता दोन हजार रुपये त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळाला होता त्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयेच मिळणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळाला नाही तर त्या शेतकऱ्यांना आता चार हजार रुपये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, आता लवकर तुमच्या थेट आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्यांना आता लवकरच म्हणजे की फार्मर I D काढलेली आहे त्या शेतकऱ्यांना म्हणजे की चार हजार रुपये मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढली नाही तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्या. तर मित्रांनो आता बघा, आज किंवा उद्याला तुमच्या या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे गुढीपाडव्याच्या निमित्ताने बघा आता उद्याला शनिवार आहे, तर मित्रांनो आजच तुमच्या खात्यामध्ये आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती, आनंदाची माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्या आणि अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.